एकनाथ खडसे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांच्यावर अटकेची टांगती तलवार अशा चर्चांना राजकीय वर्तुळात सध्या उधाण आलंय. विरोधकही यावरून चांगलेच सक्रिय झालेत, कारण पुण्यातील बहुचर्चित भोसरी जमीन खरेदी प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. मुंबईतील विशेष एम पी एम एल ए न्यायालयाने एकनाथ खडसे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केले. न्यायालयाने दिलेला हा दणका खडसे कुटुंबियांसाठी धक्का मानला जातोय. तेव्हा राजकीय वर्तुळात नेमकं काय घडतंय, भोसरी जमीन खरेदी प्रकरण नेमकं काय आहे, न्यायालयाने वॉरंट का काढलंय, पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर एकनाथ खडसे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांच्यावर अटकेची टांगती तलवार असण्यामागचं कारण आहे ते म्हणजे भोसरी येथील एम I D सीच्या जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप खडसे यांच्यावर आहे. पण हे भोसरी जमीन खरेदी प्रकरण नेमकं आहे तरी काय? तर हे प्रकरण दोन हजार सोळा पासून चर्चेत आहे. एकनाथ खडसे हे महाराष्ट्राचे महसूल मंत्री असताना भोसरी एम I D सीतील एका जागेची खरेदी त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे आणि जावई गिरीश चौधरी यांच्या नावाने झाली होती. ही जमीन एम I D C कडून खरेदी करण्यात आली, पण आरोप असा आहे की या व्यवहारात नियमांचं उल्लंघन झालं. खडसे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून ही जमीन स्वस्त दरात खरेदी केली आणि यानंतर मोठ्या नफ्यात विकली असा दावा विरोधकांनी केला. यात आर्थिक गैरव्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंगचा मुद्दा समोर आला. ईडीने या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि दोन हजार एकवीस मध्ये दोषारोप पत्र दाखल केलं. त्यात म्हटलं आहे की खडसे कुटुंबाने कंपन्यांच्या माध्यमातून पैशांचा गैरव्यवहार केला. एक हजार पानांच्या या चार्जशीटमध्ये सविस्तर पुरावे सादर करण्यात आलेत. खडसे यांनी हे आरोप फेटाळले आणि ते राजकीय सूडबुद्धीचे असल्याचं म्हटलं, पण न्यायालयाने त्यांचा दोषमुक्ती अर्ज नाकारला, ज्यामुळे प्रकरण पुढे सरकलं. यानंतर शुक्रवारी सहा फेब्रुवारीला मुंबई सत्र न्यायालयातील विशेष न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी होणार होती. यावेळी न्यायालयाकडून खडसे यांच्यावर आरोप निश्चित केले जाणार होते. मात्र सुनावणी दरम्यान एकनाथ खडसे आणि मंदाकिनी खडसे हे दोघेही न्यायालयात गैरहजर राहिले. या अनुपस्थितीची गंभीर दखल घेत विशेष न्यायालयाने त्यांच्या विरोधात थेट अजामीनपात्र वॉरंट बजावलं. या खटल्याला अंतरिम स्थगिती देण्यास मुंबई उच्च न्यायालयाने आधीच नकार दिला होता, त्यामुळे सत्र न्यायालयातील कारवाई सुरूच आहे. खडसेंचे जावई गिरीश चौधरी यांचा जामीन अर्जही नुकताच फेटाळण्यात आला असून ते सध्या कोठडीत आहेत. आता तेरा फेब्रुवारी रोजी या प्रकरणाची पुढील सुनावणी होणार असून त्या दिवशी खडसे न्यायालयात हजर राहतात का याकडे सर्वांचं लक्ष लागले. राजकीय वर्तुळात या कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष तेरा तारखेला या प्रकरणात पुढे काय होणार याकडे लागले. तर या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.